शेतकरी बंधूंनो, मी कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD आज आपल्याला थोडक्यात माहिती सांगणार आहे. अ, टाकळी पाडळी रस्ता हा पहा, टाकळी पाडळी रस्ता. ह्या ठिकाणी टाकळीचे शेतकरी अ, इथं आजूबाजूला भरपूर शेत आहेत, ह्या ठिकाणी शेतीसाठी जात असतात आणि ह्या ठिकाणाहूनच पाडळीला पण रस्ता आहे. पण ह्या ठिकाणी अतिवृष्टी झाल्या कारणाने इथं ओढा पूर्णपणे, नाला पूर्णपणे इथं वाहून गेलेला आहे. इथं म, पाईप पण पूर्ण वाहून गेलेले आहेत. इथून तिकडं जाण्यासाठी शेतकऱ्यांना खूप अडचणी येत आहे. तरी माझी प्रशासनाला, शासनाला, ग्रामपंचायताला विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर करून द्यावा. तोपर्यंत माझी अशी विनंती आहे की जे कोणी शेतकरी इथल्या आजूबाजूचे शेतकरी आहेत, मोठे लहान थोर मोठे शेतकरी सर्वांनी मिळून ह्या ठिकाणी दोन तीन मोठे पाईप टाकून मुरुम टाकून जर घेतला तर हा लवकरात लवकर ल- रस्ता दुरुस्त होईल. कारण प्रशासन आणि ग्रामपंचायत अ, त्यांची वाट न पाहता सर्व शेतकऱ्यांनी मिळून ह्या ठिकाणी वर्गणी करून हा लवकरात लवकर करणं गरजेचं आहे. कारण इथून पलीकडे कुठल्याही शेतकऱ्यांना रोज मजुरांना जाता येत नाही. हे मजुरांना सोडा, शेतकऱ्यांना सोडा, पण इथून आता ऊस ऊस काढायला आलेला आहे, ऊसाची हार्वेस्टिंग व्हायची वेळ आलेली आहे. मग ह्या ठिकाणाहून ऊस जर भरला तर ह्या ठिकाणाहून पलीकडल्या ठिकाणी शेतकरी वाहनं कशी जाणार? त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी हा रस्ता भरून घेणं गरजेचं आहे. दोन तीन पाईप टाकून मुरुम टाकून हा रस्ता लवकरात लवकर भरून घ्या, कारण सर्वांना ह्या रस्त्याची गरज आहे. फक्त आम्हालाच गरज नाही तर प्रत्येक शेतकऱ्यांना हा प गरज आहे. कारण जर इथून जर पुन्हा तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही काय करणार आहात? त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ह्या रस्त्याची दुरुस्ती करून अ, ही दुर्घटना टाळावी. प्रत्येक शेतकरी बांधवांना माझी विनंती, इथले सर्व शेतकरी काय वीस पंचवीस शेतकरी आहेत, सर्वांनी मिळून ह्या ठिकाणी दखल घेणं गरजेचं आहे. लवकरात लवकर दखल घ्या, कारण की आता ऊस काढणीचा योग आलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना ह्या ठिकाणाहून पलीकडे जायची गरज आहे. फक्त दोन शेतकरी, तीन शेतकरी असं म्हणत बसू नका. सर्वांनी मिळून या ठिकाणी एकत्र या, पाईप टाकून घ्या आणि रस्ता दुरुस्त करून घ्या. प्र परत प्रशासन आणि ग्रामपंचायतीने ह्याकडे.